नमस्कार. सत्या आणि मीरा एका चहाच्या स्टॉल बाहेर बसलेले असतात. मीरा खूपच खुश दिसत असते, त्यामुळे सत्या मीराला म्हणत असतो, धूमकेतू, काय ग, आज खूपच खुश दिसतेस तू. त्यावर मात्र मीरा म्हणत असते, हो, मी खूप खुश आहे, कारण माझ्याकडे साठवणीत जरा जास्तच पैसे जमा झाले. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, अरे वा, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. मग काय करायचं ठरवलंयस त्या पैशाचं? हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, मला ना फुलांचं खूप मोठं दुकान काढायचंय. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, अरे वा, व्यवसाय करायचा आहे तुला. हे वाक्य ऐकून खूप बरं वाटलं मला. त्यावर मीरा म्हणत असते, हो, माझ्या दादांचं खूप मोठं स्वप्न आहे ते, आणि ते स्वप्न मला पूर्ण करायचंच आहे ना, कारण माझ्या दादांचं स्वप्न होतं परदेशातून विविध भागातून वेगवेगळ्या पद्धतीचे फुलं आपल्या दुकानात विकायला असायला हवीत. आणि असंच हे वाक्य ऐकल्यावर आता सत्यजित म्हणत असतो, हो का, मग काळजी करू नको धूमकेतू, तुझ्या दादांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण दोघांनी मिळून प्रयत्न करू. आता मात्र मीराला हे वाक्य ऐकल्यावर 10 हत्तींचं बळ आलेलं असतं. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, तुम्ही खरंच खूप चांगले आहात. त्यावर सत्यजित म्हणत असतो, म्हणजे मी तुला हे वाक्य म्हटलं म्हणून तुला चांगलं वाटतो का? त्यावर मीरा म्हणत असते, असं नाही, तुम्ही खरंच मनापासून खूप चांगले आहात, पण थोडे गरम डोक्याचे आहात. त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, हो, आपल्याला जी गोष्ट पटली नाही का आपण त्याच्या विरोधात जातो. त्याने अशातच आपण पाहतोय समोरून पंकज पायी पायी जात असतो आणि नेमकं सत्याचं लक्ष त्याच्याकडे जातं. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, धूमकेतू, हो धूमकेतू, हा आपला पंकज आहे ना? आणि अशातच मीरा समोरून जात असलेल्या पंकजला पाहते आणि म्हणत असते, हो हो, हे आपलं पंकज आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, हा मरतुकड्या इकडे कुठे चाललाय? त्यावर मीरा म्हणत असते, बहुतेक कोणते तरी काम शोधायला जात असतील. त्यावर सत्या म्हणत असतो, धूमकेतू, हा कुठलंही काम करायच्या लायकीचा नाहीये, हा आयत खाऊ आहे, आयत खाऊ. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, मग ते कुठे चालले असतील? त्यावर सत्या म्हणत असतो, चल चल, आपण जरा याचा पाठलाग करूया, आज जरा पर्दाफाश करूनच टाकूया, नक्की हा करतो काय. आणि अशातच आता दोघं तिथून त्या पंकजच्या मागे मागे चालत असतात. इकडे आपण पाहतोय आता देविका आणि निरूपा समोरासमोर असतात. निरूपा म्हणत असते, देविका, एकच गोष्ट लक्षात ठेव, माझ्याशी कधीही खोटं बोलायचं नाही. त्यावर देविकाला नेमकं कळत नसतं निरूपा कशाबद्दल बोलते. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, काय ग, फक्त माझ्याकडे पाहणार आहेस का, माझ्याशी बोलणार नाहीयेस का? मी तुला काय म्हटलं, माझ्याशी कधीही खोटं बोलायचं नाही.
त्यावर देविका म्हणत असते, आई तुम्ही कशाबद्दल बोलताय नेमकं मला काहीच कळत नाहीये. त्यावर निरूपा म्हणत असते, मला सांग नेमकं तू काल मला जे बोललं होतीस ते पूर्ण तू केलंच नाही. आणि अशातच आता देविका म्हणत असते, कशाबद्दल? त्यावर आता निरूपा म्हणत असते, काल काय म्हणाली होतीस ती, उद्यापासून तुम्ही दिवा लावू नका, दिवा मी लावीन देवापुढे, मग आजपासून तू दिवा लावायला हवास ना. त्यावर देविका म्हणत असते, अच्छा तुम्ही दिवा लावण्याबाबत बोलत आहात का? त्यावर निरूपा म्हणत असते, हो, तुझ्या मनात काय वेगळं आहे का? त्यावर देविका म्हणत असते, नाही नाही हेच आहे. आणि अशातच आता देविका म्हणत असते, ठीक आहे ठीक आहे, आजपासून दिवा मी लावते. आणि अशातच आता निरूपा वेगळ्याच प्रकारे खुश झालेली असते आणि थेट देविका दिवा लावण्यासाठी देवघरात गेलेली असते. इकडे आपण पाहतोय आता पंकजच्या मागोमाग असलेले सत्या आणि मीरा. पंकज एका जागी थांबलेला असतो तिथपर्यंत पोहोचतात आणि पंकजला एक व्यक्ती येऊन भेटतो आणि त्याच्याशी काहीतरी बोलत असतो. आणि बराच वेळ ते बोलत असताना त्यांच्यामध्ये नेमकं काय बोलणं सुरू आहे हे आता सत्यजितला ऐकायला प्रॉपर येत नसतं. त्यावर तो मीराला म्हणत असतो, धुमकेतू, मी एक काम करतो, मी जरा जवळ जाऊन ऐकतो. त्यावर मीरा म्हणत असते, अहो अशाने जर त्यांना कळलं की तुम्ही मागे आहात तर खरंच त्यांच्यामध्ये जे काही बोलणं व्हायला पाहिजे ते होईल का? हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, हो बरोबर आहे तुझं. आणि तेवढ्यात आपण पाहतोय फायनली आता त्या व्यक्तीकडून पंकजने काही पैसे घेतलेले असतात आणि लगेचच आता तो व्यक्ती तिथून निघून गेलेला असतो. पंकज लगेचच ते पैसे आपल्या खिशात ठेवतो आणि धडक आपल्या घराकडे चालत निघतो. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, पाहिलंस का धुमकेतू, या पंकजने कोणाकडनं तरी पैसे घेतलाय याचा अर्थ कळतोय का तुला? आणि अशातच आता मीरा म्हणत असते, चला घरी, आज आमची काशीच करूया. इकडे आपण पाहतोय आता पंकज तर घरी आलेला असतो आणि तेवढ्यात आता देविका म्हणत असते, पंकज तू माझं काम केलंस का? त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी तुझं काम मी करणार नाही असं होईल का? हे बघ मी आत्ताच्या आत्ता तुझं काम केलेलं आहे, हे घे पैसे. आणि पंकजने आणलेले 10,000 रुपये आता त्याने देविकाच्या हातात दिलेले असतात. देविका म्हणत असते, Pankaj I love you so much, तू खरंच खूप चांगला आहेस. पंकज मनातल्या मनात बोलत असतो, अगं तुझा अब्जाधीश बाप आहे ना परदेशात, त्याच्याकडनं येणाऱ्या प्रॉपर्टीचा वाट बघतोय मी, कधी येते ती प्रॉपर्टी माझ्या हातात येते. अगं हे 10,000 काय नंतर तुझ्याकडनं वसूल करीन मी. आणि अशातच आपण पाहतोय आता देविका ते 10,000 रुपये घेऊन घरातून बाहेर पडत असते. त्याच वेळेला मीराने देविकाला अडवलेलं असतं आणि मीरा म्हणत असते, देविका कुठे निघालीस तू? त्यावर देविका म्हणत असते, अशी तू मला अडवणारी कोण? त्यावर मीरा म्हणत असते, सांग मला कुठे निघालीस? त्यावर देविका म्हणत असते, आत्ताच तुला मी म्हटलंय मला असं अडवत जाऊ नको आणि या घरातील मी मोठी सून आहे, त्यामुळे तू माझ्यापेक्षा लहान आहेस हे कायम लक्षात ठेव.
त्यावर मात्र मीरा म्हणत असते, हो का, मग तुझं सत्य आज सगळ्यांसमोर उघड करतेच मी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मीराच्या तोंडून आलेलं वाक्य पाहून आता देविकाच्या पायाखालची जमीन सरकते. देविका जागच्या जागी थांबते आणि अशातच आता तिला दरदरून घाम सुटलेला असतो. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, जा की जा, जा बाहेर जा, खरंच या घरातील मोठी सून आहेस तू, मी लहान आहे, मग तुझं मला ऐकायला हवं ना, जा बाबा जा. पण काही केल्या देविका घरातून बाहेर जात नसते. आणि अशातच मीरा आतमध्ये येऊन सोफ्यावर बसते. तेवढ्यात निरूपा येते आणि लगेचच म्हणत असते, काय गे फुलवाली, माझ्या सुनेला घाबरवतेस काय तू? जा ग जा देविका, मी आहे तिथे, काळजी करू नकोस. त्यावर मात्र देविका जातच नसते. मीरा इशाऱ्याने म्हणत असते, फक्त घरातून एक पाऊल बाहेर टाक, तुझं सत्य तुझ्या सासूला सांगतेच म्हणून. लगेचच देविका आत जाऊन पर्स ठेवते आणि अशातच ती हॉलमध्ये येते आणि म्हणत असते, आई मला आता नाही जायचं, ते माझं काम झालंय बहुतेक, मला त्यांच्याकडनं मेसेज आलाय. त्यावर निरूपा म्हणत असते, बघ माझ्या सुनेला मेसेज आला, तिला जायची गरज नाहीये म्हणून ते गेले नाही, तुला काय ती घाबरली नाही, असं बोलून आता निरूपाने मीराला डिवचलेलं असतं. आणि लगेचच आता काही कामानिमित्त निरूपा आत गेलेली असते. तेवढ्यात देविका म्हणत असते, मीरा प्लीज माझं सत्य कोणालाही सांगू नकोस, मी हात जोडते तुझ्या समोर. त्यावर मात्र आता देविकाला मीरा म्हणत असते, मला सांग हे कधीपासून सुरू आहे? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता देविकाला कळत नसतं मीराला नेमकं काय बोलायचं आहे. आणि अशातच आता देविका म्हणत असते, कशाबद्दल बोलतेस तू? मीरा म्हणत असते, तुझा नवरा पंकज कोणाकडनं तरी मगाशी पैसे घेऊन आला आणि हे पैसे उधारीवर आणला ना त्याने, म्हणजे कोणाकडे काय ना. त्यावर देविका म्हणत असते, म्हणजे हे पैसे पंकजने उधारीवर आणलाय? आणि अशातच आता देविकाने पंकजला बाहेर बोलवलेलं असतं आणि त्याला विचारलेलं असतं, कुठून आणलेस हे पैसे? त्यावर पंकज म्हणत असतो, डार्लिंग हे माझेच पैसे आहेत. त्यावर सत्याने जोरात असा पंकजच्या कानाखाली जाळ काढलेला असतो आणि त्याला आडवं पाडलेलं असतं. आणि लगेचच आता सत्या म्हणत असतो, बोल, आम्ही सगळं पाहिलं आहे. त्यावर मात्र आता पंकज म्हणत असतो, मी सोन्याचं आईचं काहीतरी विकलं आणि त्यातून हे पैसे आणले. आणि अशातच आता निरूपाने देखील सगळ्यांसमोर या पंकजला फटकवलेलं असतं. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.